कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये काही वेळेवरचे प्रश्न येत असतात बुद्धिमत्तेमध्ये. तर या ठिकाणी पहा, 5 तास 40 मिनिटाचे 30% किती? 5 तास 40 मिनिटाचे 30% किती? या ठिकाणी पर्याय दिलेला आहे, 1 तास 2 मिनिट, 1 तास 42 मिनिट, 1 तास 6 मिनिट, 2 तास 42 मिनिट. मग हे उदाहरण सोडवायचं कसं? 5 तास 40 मिनिटाचे, 5 तास म्हटल्यानंतर आपल्याला अगोदर सगळ्याचे मिनिट तयार करायचे. 6 एका तासामध्ये 60 मिनिट, तर आपल्याला 5 तासाचे 6 पंचे 30, 30 आणि 6 पंचे 30 म्हणजे 300, 5 गुणिले 60 बरोबर 300, 300 अधिक हे 40 बरोबर 340 टोटल मिनिट होतील. 5 तास 40 मिनिटाचे टोटल मिनिट होतील 340. मग 340 मिनिटाचे 30% किती? मग 340 गुणिले 30 भागिले 100. मग या ठिकाणी 1 0 1 0, हा 1 0, हा 1 0, या ठिकाणी 0 0 कटले. आता 34 गुणिले 3, 34 गुणिले 3, 34 त्रिक 102. या ठिकाणी 102 मिनिट झाले सगळे. आता 102 मिनिटाचे आपल्याला तासामध्ये रूपांतर करायचं, तर या ठिकाणी 102 मिनिटाचं तासामध्ये जर रूपांतर केलं तर त्याचे होईल 1 तास 42 मिनिट. 1 तास 42 मिनिट या ठिकाणी आपल्याला उत्तर आलं, तर हा पर्याय क्रमांक सी.